चांगले आहे ना? हो ताव आयला काय हा ग- खा- नरड्यात भर त्याच्या, भर भर त्याच्या नरड्यात भर भर. अरे मरत ते. कशी लागली, कशी लागली? नमस्कार मंडळी, मी ओंकार सावंत स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज घरोघरी गणपती बाप्पा विराजमान झालेत. तर चला आपला पण गणपती दाखवतो. त्याच्यानंतर आज आपल्याला दुर्वा काढायला जायचं आहे मंदिराच्या इकडे. तर नवलादेवीचं मंदिर देखील बघूया आणि तिकडे दुर्वा काढायचा आहे. तर आजचा आपला असा एकंदरीत ब्लॉग असणार आहे आणि आज आरती भजन आजपासून चालू होईल, तर ते देखील या ब्लॉगमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर चला आता आमचा गणपती दाखवतो, त्याच्यानंतर मग आपण दुर्वा वगैरे काढायला जाऊया.
पाटी अशी वरती करून ठेवू पुढे
मी आहे, सोन्या आहे आणि हा नाव काय याचं? नाव सांग.
राज.
राज आहे. आज आम्ही तिघंजण झाला.
बाय.
<laughs> चांगली उत्तर देत.
कुठला फाटा पाडतो म्हणत होते ते फाटा?
काय त्या
अरे पडला मेला मगाशी त्या गडगा आपण आला वाळात ना वर तिथं पडला, हे वर आला आणि तोच खाली कोसळला तिथं.
काय त्या हां ते जितू आणि गेला त्या पाडलं ना असं.
पडला म्या पडला, मानेवर पडला नाही नशीब त्यांच्या. वर जस्ट आलं आणि पडला, पूर्ण खाली बांध कोसळला.
हे तो ऐकतो ना, तो बोलतोय ना.
आई वाट लागली मला.
अरे आला असं झालं.
कशा असं तवा तू बघवत नाही काय रे?
त्याला ते घरात घरात तिथे कोण मारत जास्त, पप्पा की मम्मी?
आम्ही
लय तुडवतं मग आवाज येता, मम्मी पप्पा पप्पा सोडा माका.
लय मारता
बोमटत असता नुसता.
मी नाही तो कल्पी.
हं? तू बोमटत असत.
आणि तू मार खाल्लं असतं.
ए बाबा, असं सांगतो ना.
अरे नको काहीतरी हात घालत बसू. तू घरात जा, नाही तर तू येऊ नको.
आता घरात आमच्याबरोबर येतं खंय येतं
हं. हं. काही नाव नाही द्यायची गरज.
पाया पडू झालं.
पाय पाडणार, पाया कसा पडणार देवीच्या?
आंघोळ केलं काय सकाळी?
मग माझी सकाळी झाली.
गायन बरोबर दिसतंय, हे सगळं दिसतंय.
हा काय पण
हे काय ह्या कशी असाल मला घालता, कालचंच कपडे घालून आलं नेलं.
कालचंच कपडे घालून आलायस.
नाही, काय पण हे कालची नाही, आज बदलली.
मग काय ह्या का चड्डी हाफ चड्डी कशी बघ खायची खाय ना मार कुठं खय गेलेलंच खय
सकाळी कपडे घातलं तर मळकावलंस पण
गेलेलंच खय.
जोताडं गेलंस की.
नाही तेव्हा ते.
तर म्हणजे डायरेक्ट आपण आता आलो आहे ते ह्याच्यात मंदिरात जाऊया, मंदिरात दर्शन वगैरे घेऊया. त्याच्यानंतर मग दुर्वा बघू इकडे कुठे मिळतं काय. जास्त पण आलात नाही, आम्ही दोघं तिघं जणच आहेत, बाकी सगळं झोपा काढतात घराकडं. मंदिर उघड आहे, चला.
काय म्हणतात हा? हम्म, आतमध्ये लॉक आहे. हा हा पहिला गेट उघडा आहे.
पाय पडता बघ. आणि मला बघ.
वर्ण पडतं आठवाय. आपलं नवलादेवीचं मंदिर. तर आता आतमध्ये बसला आहे सोन्या आणि व्हिडिओ बनवत आहे. तोपर्यंत आपण इकडे बघू दुर्वा वगैरे भेटतं काय. इकडे सगळी भात शेती आहे आणि पुढे तिकडे नदी आहे. इथेच भेटेल दुर्वा आपल्या, बघू आता. हा बघा, हा बघा इकडे बघा लाईनीत पुढपर्यंत दुर्वा आहे. तर आपण इथं थोडा दुर्वा काढूया गणपतीसाठी. पुढे जातो थोडा, वाटेवरचा नाही काढत, थोडा आतला आतला काढू. हा, दुर्वा आईकडे आणून दिलाय. ह्याच्यात आहे सगळं. आहे उपसू इथं जास्त नाही भेटला, एवढाच भेटला. तिकडे दुर्वाच नाही जास्त. तर पप्पा इकडे देवाची पूजा करतायत, इकडं आहेत. तर मी जरा खाली जाऊन येतो. तर म्हणजे डेकोरेशनची कामं चालू होती ना, त्यामुळे काय आहेस काय भेटता नाही आला. तर आता परत चाललो आहे खाली. अमोलान काय डेकोरेशन केला नाही तर आपण दाखवतो. आपण पण अमोलला मदत केली, पण नंतर अमोलने काहीतरी ते स्वामी समर्थांचं वगैरे काय करणार होता, तर ते पण केलेलं दाखवतो. आणि आईस पण भेटून येऊया. चला आती हे बघा यांचा डेकोरेशन बघूया. गाणं बंद कर, कॉपीराईट मारेल. अरे बघा असं केलं नाही अमोलान. ते स्वामी समर्थ आहेत आणि इथून असं झाडाची फ्रेम अशी दाखवला नाही बघा. थोडे खाली पाहिजे होते काय रे? हां जास्तच वर वाटतंय.
गौरी बिवरी असेल नंतर मग आणि परत त्याची ज्योत जाते ना.
हम्म, हम्म, हम्म. हां ते पण आहे. अमोल कुठे गेला? चला जाऊ आतमध्ये.
इकडे इकडे दोन साईडला माणसं आहेत.
तू आहे आहेस काय? आज पहिल्या दिवशी मोदक आणि उद्या काय? उद्या उपवास आहे. बोल.
अरे मेले मागाशी
आमच्याकडे मोदक मम्मी एकटीच करता. हे तुमच्यासारखे तीन तीन पाच चार चार बायका नाही बसले आहे बाजू.
सांगितलं लवकर लग्न कर.
हम्म.
मम्मी तुझी हुशार ना.
मम्मी एकटीच करताय मोदक.
येऊ सगळं काय दिवसभर विचारता मी.
हा जा पटकन होईल.
कपडे धुवून दे, मी जाते कपडे धुवून.
बाबाने आता आंघोळ केला नी काय हो, आता आंघोळ केला?
कपडे धुते मी. हा, हेच धुवून टाकते आता.
हां हां.
बाळा जा म्हणून.
आम्ही गेलो दुर्वा आणण्यासाठी.
हो, मग
पीठ शुभ्र शुभ्र दिसतंय.
धुले तांदळाचं.
करा पटापट.
पण पीठ या पाती बरोबर दिसत नाही, पाती फुटत.
मग आमच्या पण पाती फुटल्या.
देव बा, इकडं पण मोदक चालू आहे.
झाले, उतरले.
इकडचं झालं.
एक कडे उतरले.
एकवीस मोदक आहेत की असंच आपला, म्हणजे पहिल्या दिवशी गणपती म्हणून
एकवीस झालेत आमचं पण.
एकवीसच्या वर झालं असती. बरं आहे, कर कर. अमोल काही दिसला नाही तर अमोल काही गेला.
अमोल आंघोळ करत आहे.
मी नाही दिसत आहे.
कशी दिसत नाही?
हा तर विषय घन आहे.
पहिला नंबर याचा, दुसरा नंबर दीपकाचा,
हम्म. तिसरा
काय तिकडे राह बघ.
बोलताय ना.
व्हिडिओ करताय राजाचा.
व्हिडिओ करताय ना मोठ्या तुझी.
काय काय पण व्हिडिओ काय
अगं काय पण करता.
काहीतरी पाठवशी आता काय लोक हसती म्हणते, हा जावई साखरपुडा गेला आणि सासू बाळत झाली.
नाही. गणपतीची पूजा वगैरे झाली आहे. हार आणलेला घातलेला आहे आणि नैवेद्य पण दाखवलेला आहे. तर आज नैवेद्य आहे गणपतीचे आवडते मोदक, भात, डाळ, इकडे वाटण्याची भाजी आहे आणि इकडे पडवळची भाजी आहे. असे दोन भाज्या आहेत नैवेद्याला. आता आरती वगैरे करून घेऊ, नंतर मग आपण जेवायला बसू. तर बघा तयारी वगैरे झाली आहे आणि आपण आता जाऊया आरतीला. आरती पहिली खालून स्टार्ट होणार आहे, आज पहिला दिवस आहे तर आता खाली चालू. कोण आला नाही अजून, येत आहेत हळूहळू वरना. तर आपण पहिलं पोचलो आहे इकडं. हा पंगड आला आहे. हा आहे आपणचा गणपती, हा बघा. आणि हे डेकोरेशन.
काय ना काय भुकड फुगा.
रडत रडत त्या रडू नको. तंबाखू हवाय.
मामू कसा मामू?
मला दे तंबाखू, तंबाखू दे.
मला दे, मग दे.
तंबाखू दे, तंबाखू म्हणे मग.
तू कर. आरतीची मंडळी आली आहे. चला आरती करून घेऊया आता.
आरतीकडे पेटवला नाही आणि आज यांच्याकडे प्रसादी काकडी आहे. चा. सर्वांगी सुंदर उठते दूराची कंठी झळके माळ पुष्पा फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबरात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केसरा, हिरे जटित मुकुट शोभा तो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय पीतांबर परिवर वंदना, सरळा तोंडा वक्र तुंड श्री रैना, दास रामाचा वंदावे सदना, संकटी निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. यांच्या गणपतीच्या इथं बघ एक हे बघून जरा भारी वाटलं. एक मराठी उद्योजक आपला सरनेमचा ब्रँड वापरून मस्त ब्रँड बनवलाय, पवार काजू मोदक. हे जेव्हा आरती करत होतो ना तेव्हा बघितलं, तर बोललो तुम्हाला आपण दाखवूया, खूप भारी वाटलं. काकडी संप काकडी संपली नाही अजून.
एक काकडी खाल्ली.
अ, पहिल्यांदाच पहिल्या दिवशी काकडी आहे. हा.
शेवटला राहिला ना कडवा नाही.
कडू आहे.
दात राहिले की जाव्या आळी अळीत जाव्या म्हणून बोलतोय.
चालेल. हे याने वाटतं मांडव घातला नाही, मांडव यांचा संपली ना. एक माझ्यासाठी आहे, जरा कडू असू ती, पण नको कडू असेल तर नको. चला आता पुढे जाऊया. मग बघ भारी डेकोरेशन बनवलेलं आहे बघ. हा मग हे बघा
याला काढला फोटो.
मागच्या
हे मध्ये येतं रे, तुम्ही तुम्ही मध्ये येतं हे ह्याच्यावर. थांब, हे थांब रे जरा.
भाविकांनी जरा थांबा, हा फोटो काढताय.
ह्या काय काय का नाही रे, परसादी घेऊची लाडू.
आरती घे. हा बाबले आरती घे. अथर्व बस आहे बस. मजा येत आहे. होय होय, मजा येत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ना. होय होय. जय देव जय देव चालू झालाय. हे यांच्याकडे भजन झाला. काय आहे बबल्या? करंजा आणि काय भजन झालं तर काय मिळाला? करंजा आणि फरसान मेला. पाप पापडी पण आहे बघ. हा या सोन्याचा ते दोन करंजा दोन फरसान. अच्छा चाय आहे की चाया आहे ना? येऊ दे येऊ दे. ऐका रे ऐका, करंजी चांगली आहे. खा खा, चांगली आहे ना? खावा. रव रव्याचे आहे, रव्याचे आहे ना? कसले आहे बघ, चांगले आहे ना? अरे एकच करंजी चार चार जण खाणार तो होणार कसा? चांगले आहे ना? हो ताव आयला काय हा ग खा नरड्यात भर त्याच्या, भर भर त्याच्या नरड्यात भर भर. अरे मरत ते. कशी लागली कशी लागली? हे बॅटरी मार.
चला चला, अगला स्टेशन.
चला पुढच्या घरात चला पटापट.
चला चला, गर्दी नका करू.
चला रे चला, करंजा खाल्ला म्हणा आता, चला पटापट. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया.
रे मोरया रे बाप्पा मोरया रे
गणपती बाप्पा
मोरया. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, वेशू नको गुणवंता नंतर गुणायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
मंगलमूर्ती.
मोरया. काय केलं डोळ्यात? काय केलं? अरे सफरन तोंडान का डोळ्यान नको. पाऊस आलाय मोठा. हो का? सगळेजण थांबलेत तोपर्यंत. बकरा कापत आहे आज. आजच कापूया.
माझा आशीर्वाद केला की काय मामी तुम्ही?
कापणार आहे बकरा?
हा हा ठीक आहे.
बकरा कापणार आहे.
वोटिंग चालू आहे आता, वोटिंग करायचे, वोटिंग वर समजेल जास्त वोट कुठे पडते.
हा ठीक आहे. जरा जोरात म्हणा. इकडे बुंदीचं लाडू आहे बघा.
सगळं करून घेता म्हणा.
जरा जोर काढा. आधी लाडू खाऊन घेताय की
असं बाबा लाडू वाटून
पाय पड.
काय पण रे
लाडू आरती झाल्यावर आहेत.
तांदूळ का रे? अरे हाय.
देवा देतो तुझा मान, वाहतो मी दुर्वा तुला मान, देवा देतो तुझा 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 मान. गौरीच्या नंदना, गौरीच्या नंदना, तुझे गातो गुणगान. गौरीच्या नंदना, गौरीच्या नंदना, तुझे गातो गुणगान. संकष्टी अंगारकी त्या विनायकीस, देवा त्या विनायकीस. संकष्टी अंगारकी त्या विनायकीस, देवा त्या विनायकीस.
ए ए जरा बसा, मीटिंग आहे. जी- ए जितूच्या पूजेचं सांग. पंखा नाही लागत अरे. ए ग बसा जरा, पूजेचं सांगताय काहीतरी ऐका. ए ऐका रे. ए खाली बस. काय विषय काय? गप.
शनिवारी ना पूजा आहे तुझ्या लग्नाची. काय करायचं? संध्याकाळी भरती येणार आहे.
ऐक रे.
काका किती वाजता येणार?
चार वाजता.
सकाळी सकाळी सगळ्यांनी मांड बांधून ठेवा.
हा.
सकाळी किती वाजता येणार ते सांगा. तरतूद काय बांधू जाई? फळ्यात तरतूद काय बांधू जाई?
चल. वाडीचा वाडीचा बांधूया. लग्नाची पूजा आहे.
आधी
काय रे?
चिकनचं जेवण पण आहे.
हा मी याला जेवणाचा विचारतोय आधी.
जेवण तर रात्री ना, जेवण रात्री ना.
जेवण रात्री, दुपारी घराकडे जेवण.
दुपार नाश्ता भेटत नव्हता, कांदे पोहे.
सकाळी मान बंधाने ते कांदा पोहे. सांग तू सांग. काय?
एक दोनच्या मनात आले ना तर इकडे गावचा आपल्या शक्य होत. तरी पण आपण नाही, विचारूया ना, ऍडजस्ट करूया ना. हो, विचारूच काय आपल्या नाही मग काय सगळा पुढचा सगळा कॅन्सल होणार. म्हणजे विचारूया ना कोण.
आता फोन करून विचार ना.
बारा वाजता गेले.
अरे बा- अरे बारा वाजले.
फुला तुळशी, फुलाने तुळशी, करू आपण. फुलं भेटणार नाही, तुळशी भेट, फुला काय भेटणार ना?
हा, नाटेकारांचा विघ्नहर्ता. चला उभं राहा.
प्रेमे पंचारती, प्रेमे पंचारती.
ओवाळू गजवदना, ओ नमुया ओवाळू गजवदना, ओ पूजुया ओवाळू गजवदना.
प्रेमे
पंचारती प्रेमे पंचारती ओवाळू गजवदना, ओ नमुया ओवाळू गजवदना, ओ पूजुया ओवाळू गजवदना. प्रेमे पंचारती प्रेमे पंचारती ओवाळू गजवदना, ओ नमुया ओवाळू गजवदना, ओ पूजुया ओवाळू गजवदना. प्रेमे पंचारती प्रेमे पंचारती ओवाळू सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोळ ग, पैठणीचा गोळ ग अंबा माते खेळ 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 ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोळ ग.
मोरया मोरया तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुझान कोटी.
मंगलमूर्ती
सदा सर्वदा फणींद्र माता कारुण्य सिंधू तुझवे शंभो सदा सर्वदा
शिवचंद्र मोळी मुकुटे जळाळे दुःखारे मज कोण तारे योग तुझा गळावा देव माझा पळावा गुणवंता अनंता रघुनायका मागणे की आता
तुझे कारणी उपेक्षू नको अलंकापुरी
पुण्यभूमी पवित्र नान राजा सुखात
तिथे नांदतो आठवीता नमस्कार माझा ज्ञानेश्वरासी.
महापुण्य राशी
त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी मी ठेवितो मस्तक येथे तुझे सत उडाला उडाला समुद्र उलटोनी लंकेशी जाऊनी नमस्कार माझा आता विश्वास मगे देवे येणे भाग्यत्ने तोषावे रोणी मद्यावे पसारे जाणे.
मंदाय माझे निरूप तुझे मस्तक या ठिकाणी पाय दोन्ही कपित उडाला लंकेशी गेला विचार केला त्या मारुतीला कौशोणी पसारे
जे कळाचे कडी सांडो तया सत्कर्मी गती वाढो भूता परस्परे दृढो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सुनिये पाहो तुझे चिरतो ते राहो प्राणीनाथ. वर्ष सकळ मंडळी विश्व विश्रांती मांदियाळी अनवर्त भूमंडळी भेटतो होता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते अर्णव पियुषाचे चंद्रमेचे लांछन मातंडले तापहीन जे सर्वाई सदा सज्जन सूर्यवे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई त्रिलोकी भजिलो आणि पुरुषी अखंडित आणि उपजीवे विश्वेशी लोकिये दुष्टान दुष्टविले ओवाळीतो. एतमनी विश्वाओ हा होईल दान साओ केले परे ज्ञानदेव सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.
माऊली ज्ञानेश्वर.
गणपती बाप्पा सावतांच्या लंबोदराचा.
वगैरे झालेत. तर आजचा ब्लॉग आपण इथे एंड करू. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नीट राहा.